गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
किशन कन्हैया की जय! बोलो किशन कन्हैया की जय!
पश्चिम महाराष्ट्रात दहीहंडीचा बाप म्हणून प्रसिद्ध असलेल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातील धनंजय महाडिक युवा शक्तीची मानाची मानली जाणारी धनंजय युवा शक्तीची दहीहंडी 7 वेळा फोडण्याचा मान मिळविणाऱ्या नेताजी पालकर व्यायामशाळेच्या तरुणांनी नेताजी पालकर यांच्यानंतर आजही दहीहंडीची परंपरा कायम राखीत गडहिंग्लजचे नाव पश्चिम महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिले आहे.
आपला नेताजी पालकर ग्रुप, नेताजी माझा लहानपणीचा मित्र आणि त्यांची बहीण चंद्रकांत.
10 जून रोजी सालाबादप्रमाणे या युवकांनी दहीहंडी सराव मैदानाची पूजा करीत सरावाचा शुभारंभ केला आहे.
गडहिंग्लजमधील नेताजी पालकर व्यायामशाळेत गोविंदा पथकाचं आज दहीहंडी सराव मुहूर्त करून घेतलेला आहे. आज मी सर्व नेताजी पालकर व्यायामशाळेच्या सदस्यांना आवाहन करतो, त्यांनी ज्याप्रमाणे मागच्या वर्षी 1.5 ते 2 महिने सराव करून आम्ही कोल्हापूर, गडहिंग्लज, चंदगड या सर्व ठिकाणी नेताजी पालकर व्यायामशाळेचा झेंडा, विजयाचा झेंडा आपण रोवला, त्याचप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आपण सर्वांनी एकत्रित येऊन सराव करून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी मानाची दहीहंडी मुन्ना महाडिकाची ते फोडून पुन्हा आपलं गडहिंग्लजचं नाव सर्वत्र नावलौकिक करायचं आहे. आणि सर्व सदस्यांना मी आवाहन करतो, सर्व सदस्यांनी ठीक संध्याकाळी 5 वाजता आपल्या व्यायामशाळेत सरावासाठी यावी ही विनंती.
जून महिना आला की आपल्याला 10 तारखेची आठवण येते. 10 तारीख म्हणजे आपल्या व्यायामशाळेच्या सरावाची प्रॅक्टिस सुरुवात करण्याची तारीख. अशी आपल्याला गेली 10-12 वर्ष आपण या व्यायामशाळेत असल्यामुळे आपल्याला ती अंगाला सवयच पडलेली आहे की काय असं वाटतं. तेच आज आपण इथे 10 जूनला इथे आज नेताजी पालकर व्यायामशाळेच्या प्रॅक्टिसच्या उद्घाटनासाठी आपण इथे आज सगळी जमलेलो आहोत व नेताजी पालकर व्यायामशाळेच्या सर्व सदस्यांना, गोविंदांना प्रॅक्टिससाठी व येत्या पुढच्या नवीन दहीहंड्या फोडणीसाठी शुभेच्छा.
प्रॅक्टिस संध्याकाळी सगळी सर्वांनी यायला लागते.
गेली 25-30 वर्ष आमचे मास्तर आदरणीय नेताजी पालकर ही दहीहंडी ज्यांनी सुरुवात केली, हे 10 जून रोजी दरवर्षी त्याचा शुभारंभ करायचे. त्याच पद्धतीनं आज नेताजी पालकर व्यायामशाळेचे सगळे टीम ही दरवर्षी आता 10 तारखेला त्याचं उद्घाटन शुभारंभ घेत आहेत. मुन्ना महाडिक दहीहंडी असेल किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दहीहंडी असेल, त्यांनी कायम नंबर पटकावलेला आहे. माझ्या व्यायामशाळेच्या माझ्या सर्व ह्या मुलांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि याही वर्षी त्यांनी पश्चिम महाराष्ट्रात आपलं नाव गाजवावं ही त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो.
अरे बोल बजरंग बली की जय! अरे बोल बजरंग बली की जय!
बोलो किशन कन्हैया की.